हॅलो, ऑफिसवरून येताना हे रोजचं सामान घेणं ठरलेलंच असतं. सिक्रेट सांताचं हे गिफ्ट माझ्या एका कलिगने दिलं होतं. एवढा सुंदर मेसेज होता आणि सोबतच हे सुंदर गिफ्ट. त्यावर माझं नाव होतं आणि खाली लिहिलं होतं, स्वप्न पहा आणि साकार करा. ती लाईन वाचून एवढं भारी वाटलं ना, किती पॉझिटिव्ह वाक्य आहे ना हे. त्याच्यामध्ये एक शब्द मला ऍड करावा असं वाटतो, ते म्हणजे मेहनत. कारण स्वप्न बघून साकार करायला लागते ती म्हणजे मेहनत. आता 2025 संपून 2026 सुरू होईल. 2026ची स्वप्न किंवा प्लॅन तुमचेही झाले असतील ना? नसतील झाले तर नक्की करा. कारण मला असं वाटतं की आपण जर काही प्लॅन केला, मग तो विचार आपल्या डोक्यात फिट होतो आणि आपण त्या दिशेने प्रयत्न करायला लागतो. 2025मध्ये माझी काही स्वप्न पूर्ण झाली, काही राहिले, ती या वर्षात मी करेन. आणि स्पेशली मुलींना मला सांगायचंय, नवीन वर्ष येते तर प्लीज काहीतरी प्लॅन करा, बाहेर पडा, जग बघा, स्वतःच्या पायावर उभं राहा आणि मग लग्न करा. कारण वर्ष बदलत राहतील, पण हे आपलं घरचं काम कधीच नाही बदलणार. त्यामुळे स्वतःकडेही थोडं लक्ष द्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Okay, bye.